नमस्कार मित्रांनो, कृषी संवादच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आजपर्यंत आपल्या कृषी संवादच्या व्हिडिओमध्ये अनेक कृषी तज्ज्ञ, कृषी अधिकारी, अनेक शेतकरी आपल्या भेटीला आले होते. पण आजची भेट ही खूप खास असणार आहे, कारण आजच्या भेटीमध्ये आपल्याला मार्गदर्शन करायला आणि आपल्याशी संवाद साधायला आले आहेत ते कृषी सेवा केंद्र विक्रेते. असं म्हटलं जातं की कृषी तज्ज्ञ आणि कृषी अधिकारी आणि शेतकरी यांच्यामधला दुवा कोणी असेल तर ते म्हणजे कृषी सेवा केंद्र चालवणारे कृषी सेवा केंद्र विक्रेते. आणि म्हणूनच आज आपण बेलापूर येथील जगधने पाटील ॲग्रोचे संचालक निखिल जगधने सरांना आज आपल्याशी संवाद साधायला आमंत्रित केलेला आहे. नमस्कार निखिल सर, आपल्या सर्वांचं वतीने मी तुमचं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
तर निखिल जगधने सर यांनी हॉर्टिकल्चरमध्ये पदवी घेतली आणि मग त्यांनी शेती करायला सुरुवात केली. तर हा सगळा प्रवास कसा झाला हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया. तर सर, हॉर्टिकल्चरची पदवी घेतल्यानंतर शेती करायची हे ठरलं की शेती करायचीच होती म्हणून हॉर्टिकल्चरला ॲडमिशन घेतलं, तो एकदा आमच्या सर्व प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
शेती करायचीच होती म्हणून हॉर्टिकल्चरला ॲडमिशन घेतलं आणि अ, हॉर्टिकल्चरला <clears throat> ॲडमिशन अ, घेतल्यानंतर ते शिक्षण पूर्ण करून मी अ, घरी शेती ही सुरू केली. पण त्या शेती करायला फार विरोध होता घरच्यांचा, कारण आमच्याकडं शेती करणारे नव्हते व सगळे जे काय आहे ते नोकरदारी करत होते. तर त्यात फार विरोध होता. त्याच्यात मी त्यांना अ, सुरुवातीला ज्यावेळेस शेती करायला लागलो त्यावेळेस नवीन अ, नवीन-नवीन पिकं घ्यायला लागलो, जे की पारंपरिक ऊस शेती ही होती. फक्त लावून दिला जायचा. त्याला जे काही माणसं होते, गडी होते, ते पाणी भरायचे. त्याचं उत्पादन काय एवढं खास भेटत नव्हतं.
हम्म
आणि विरोध का होता, की याच कारणास्तव की उत्पादन चांगलं भेटत नव्हतं. त्याचं मग पैसे चांगले होत नव्हते. आणि शेतकऱ्याकडे पाहायचा पण दृष्टिकोन हा असा आहे, की एकदम अ, गरिबीतलं जीवन किंवा त्यात कायम तो तोट्यात.
किंवा नाविलाज म्हणून लोक शेती करतात असा एक समज असतो.
हां, असा समज होता. आणि मला लहानपणापासून त्याची आवड, म्हणून मी शेतीकडे वळालो. नवीन-नवीन अ, प्रयोग सुरू केले. मग द्राक्ष बाग बसवला सुरुवातीला. त्याच्यात आंतरपिकं घेतले, मिरची आणि टरबूज. त्यांनी फार साथ दिली, चांगले पैसे झाले त्याचे. आणि त्या द्राक्ष बागेचे पूर्ण स्ट्रक्चरच उभं राहिलं, की त्यावेळेस फार अँगल, तार ही फार महाग होती. मग त्या आंतरपिकातून मला त्याचं तो खर्च वसूल झाला. मग तिथं मी अ, पूर्ण द्राक्ष बाग हा पिकवल्यानंतर तो एक्सपोर्ट अ, झाला. एक्सपोर्ट युरोपला केला आणि त्यात त्यात पण अ, तो पिकवताना भरपूर अडचणी आल्या, जे की अ, अवकाळी पाऊस, अ, अशा भरपूर समस्या आल्या. पण त्याच्यावर मात करून मी तो युरोपला एक्सपोर्ट करायचं केलं आणि त्याच्यानंतर त्याचा ज्यावेळेस फायनल अ, विक्रीसाठी आला तो, तर त्यावेळेस रेट हा फायनल करायचा होता त्या दिवशी. तर अ, ब्याऐंशी रुपये हा अ, रेट ठरला. ब्याऐंशी रुपये रेट ठरल्यानंतर तो घरी मी फोन करून सांगितलं. मला चांगलं आठवतं, की मी नाशिकवरनं घरी जात होतो आणि मला मध्येच व्यापाऱ्याचा फोन आला, की तुमचा सॅम्पल पास झालेला आहे आणि तुम्हाला ब्याऐंशी रुपये आम्ही रेट देऊ शकतो. तर मी तोच फोन ठेवल्यानंतर घरी फोन करून सांगितला आणि घरच्यांचं रिॲक्शन अ, बघितलं तर नाही फोनवर, पण एवढं आनंद होता, की मला जाईपर्यंत पेढे आणि हार घेऊन घरचे उभे होते आणि घरी गेल्यानंतर अक्षरशः गळ्यात हार घातला आणि पेढा भरवला. म्हणजे तो अजूनही मला क्षण आठवतोय, की एवढा आनंद माझ्या आयुष्यात कधीच परत येणार नाही. <chuckles> तो शेतीमुळे आलाय.
सर, साधारणपणे तुम्ही आता सांगितलं ब्याऐंशी किलोचा भाव मिळाला, पण नॉर्मली काय रेंज असते, म्हणजे हा भाव किती जास्त होता किंवा कसा होता? म्हणजे ज्यांना द्राक्ष शेतीची माहिती नसेल त्या प्रेक्षकांसाठी आपल्याला की ब्याऐंशी किलो तुम्हाला भाव मिळाला, नॉ नॉर्मली किती मिळत होता आणि त्याच्यापेक्षा हा किती जास्त होता?
नॉर्मली पस्तीस चाळीस रुपये होता. तोच मला ब्याऐंशी रुपये भेटला.
दुपटीपेक्षा जास्त भाव तुम्हाला मिळाला.
दुपटीपेक्षा जास्त भाव.
आणि द्राक्ष शेती आणि त्यातल्या त्यात एक्सपोर्टची द्राक्ष शेती म्हटलं की साधारण आपल्या डोळ्यासमोर येतं निफाड, लासलगाव, पिंपळगाव बसवंत हे नाशिक जिल्ह्यातले बागायती क्षेत्र जिथं आहे आणि तिथला द्राक्ष वर्षानुवर्ष एक्सपोर्ट होतोय. पण श्रीरामपूर सारख्या तालुक्यामध्ये तुमच्यापूर्वी कोणी एक्सपोर्ट करणारं द्राक्ष पिकवलेत का तुम्ही पहिलेच होते, आणि का तुम्हाला हा विचार सुचला की द्राक्षच करावेत?
अ, नाही, पहिले होते, पण खूप रिअरली होते आणि मी पहिल्यांदाच बसवला बाग, त्याच्यावर अभ्यास करून तो पहिल्याच वर्षी एक्सपोर्ट केला.
अजून एक प्रश्न, हे तुम्ही सांगितलं म्हणजे खूप आनंदाचा क्षण असेल की तुम्हाला त्यांनी हार घातला, पेढे वाटले, म्हणजे ज्या घरच्यांनी शेती करायला विरोध केला होता त्यांनी एवढं सगळं कौतुक केलं. पण मला एक एकदम खाजगी प्रश्न विचारायचा आहे की हे सगळं शेती करायचं ठरवलं, हे करलं ठरलं, मग तुमचं लग्न जमलं कसं? <laughs> कारण आता हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे की शेती करणाऱ्या मुलांना मुलगी मिळणं किंवा हा एक प्रत्येक मुलीच्या घरच्यांना वाटतं की आपल्याला जो आपली मुलगी ज्याला द्यायची तो एकतर नोकरी करणारा असावा, त्यात पण पुण्या मुंबईत असावा, नसेल तर ॲटलिस्ट व्यवसाय करणारा असावा.
<laughs> नाही, बरोबर आहे. हां. बरोबर.
तर मग तुमचं लग्न कसं जमलं की लग्न जमून मग शेती करायचा निर्णय घेतला?
बरोबर. नाही, नाही, असं नाही. पण तुम्ही खास प्रश्न विचारलाय ते ते पण मी सांगू इच्छितो, की असंच मी एक्सपोर्ट केलेलं होतं आणि मुलीच्या वडिलांनी चौकशी केली होती. ते एकदा घरी आले.
आणि त्यांनी बघितलं की मुलगा कर्तृत्ववान आहे. जरी त्यांना फार अपेक्षा नव्हती की वो खूप पगार पाहिजे, असं काही अपेक्षा नव्हती. आणि खरं महत्त्वाचं सांगायचं जर झालं तर माझी मिसेस ही फार्मसी झालेली आहे.
बर.
तरीसुद्धा तिने माझ्यासोबत लग्न केलं, शेतकऱ्यासोबत लग्न केलं.
<laughs>
आणि अ, तिच्या वडिलांनी खरं अ, त्यांनाच अ, मार्क दिले पाहिजे की त्यांनी शेतकऱ्याला मुलगी दिली. कारण आजकाल हे असं कोणीही करत नाही आणि बरेचसे शेतकरी अ, तसेच आहे, जे युवा पिढी आहे, तरुण शेतकरी आहे, त्यांना मुली द्यायला हेच कारण आहे की शेती परवडत नाही म्हणून अ, मुलीचे वडील पण अ, मुली देत नाही त्यांना.
मग साधारण तुम्ही शेती सुरू केली, एक्सपोर्ट सारख्या क्षेत्रात घुसून एकदम चांगला व्यवसाय केला आणि मग हे सगळं चालू असताना असं कधी जाणवलं का की ही शेती करण्यासाठी शिक्षण घ्यायची काहीच गरज नव्हती किंवा शेतीचं जे काही शास्त्रशुद्ध शिक्षण पदवी घेतली तुम्ही ती करायची काही गरज नव्हती, आपण तसंही अनुभवातून किंवा अभ्यास करून शेती करू शकलो असतो, किंवा असं कधी वाटलं का एवढं सगळं शिक्षण घेतल्यानंतर उगाच शेती करत बसले, याच्यापेक्षा कुठे नोकरी केली असती तर बरं झालं असतं, किंवा एक सपोर्ट म्हणून सेकंडरी लाईन म्हणून तरी व्यवसाय करायला हवा होता किंवा नोकरी करायला हवी होती, असं कधी वाटलं का?
अं, नाही, एक टक्काही नाही वाटलं. कारण शिक्षण घेतलं पण त्याचा फायदा झाला शेतीमध्ये. जर पारंपरिकच शेती करता आली असती तर मग मी आज अ, ते एक्सपोर्ट करू शकलो नसतो.
म्हणजे या शेतीच्या व्यवसायाच्या यशामध्ये तुम्ही घेतलेल्या शेतीच्या शास्त्रशुद्ध शिक्षणाचा खूप मोठा वाटा आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, शंभर टक्के.
आणि ज्यांना शेती करायची, आता जी काही ग्रामीण भागातली मुलं असतील आणि ज्यांना शेती करायची आहे, तर त्यांनी शिक्षणाची स्ट्रीम निवडताना काय करायला हवं की ज्याचा भविष्यात त्यांना फायदा होईल असं मला वाटतं?
नाही, त्यांनी शिक्षण शिक्षण घेतलं पाहिजे त्या क्षेत्रामधलं. जे की जे म्हणतो ना आपण, बरेचसे आता ऑनलाईन कोर्सेस आलेले आहेत किंवा रील्सवर बघून शेती केली जाते. ते न बघता त्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे, मगच शेती केली पाहिजे.
आणि मग जेव्हा तुम्ही शेती करत होते आणि तुम्ही शेतीचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलं होतं की तुमच्याबरोबर त्या पदवी घेतलेली लोकं एकतर शेतीच्या संबंधित व्यवसाय करत असतील किंवा नोकरी करत असतील, मग असं शेतकरी म्हणून कधी वाटलं का की जी काही ही सिस्टीम आहे किंवा जे काही नॉलेज शेतकऱ्यांपर्यंत येतं त्याच्यामध्ये कुठेतरी कमतरता आहे आणि ही कुठेतरी भरून काढायला पाहिजे, किंवा एक साधा शेतकरी आणि कृषी पदवीधारक शेतकरी याच्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
फरक असा आहे की एक साधारण शेतकरी जे की त्याला अत्याधुनिक शेती कशी केली पाहिजे, जे की कुठलं खत टाकलं पाहिजे किंवा कुठलं औषध मारलं गेलं पाहिजे, कधी पाणी दिलं पाहिजे, या गोष्टी पारंपरिक जो शेती करतो त्याला त्या लवकर कळत नाही. तो जे वडिलांनी केलंय ते वडीलच पुढे पुढे त्याला सांगत जातात की अ, असं केलं पाहिजे म्हणून. आणि जे जे माझं त्याच्यात शिक्षण झालेलं आहे म्हणून मी ते वेळेवर करू शकलो, म्हणून मी त्याच्यात सक्सेस ठरलो.